आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल swaraj live.
खांब पंचक्रोशीमधील चिल्ले खांब वैजनाथ महादेववाडी येथील शाळांना चेतन शहा आणि कुटुंबियांकडून शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप. पनवेल येथील सामाजिक कार्यकर्ते चेतन शहा यांनी त्यांची आई सुमती विजयकुमार शहा व वडील विजयकुमार शहा यांच्या स्मरणार्थ चिले खांब वैजनाथ महादेववाडी या शाळांना एक हात मदतीचा उपक्रमाअंतर्गत शैक्षणिक साहित्यांचे व खाऊचे वाटप केले. तसेच रायगड जिल्ह्यात मदतीसाठी तत्परतेने धावून जाणाऱ्या सह्याद्री वन्यजीव संरक्षणार्थ संस्था व दुर्गवीर या गड संवर्धन व वृक्ष संवर्धन करणाऱ्या संस्थांना मदत म्हणून धनादेशाचे वाटप करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या वेळी कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नरेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजेश कदम, मनोज शिर्के, संतोष बाईत, भारतातील अग्रगण्य डेव्हलपर मंगेश सावंत, श्री पालव, रवी पेरुमल, खांब ग्रुप ग्रामपंचायत सरपंच पार्टे मॅडम, चिल्ले हायस्कूलचे प्राचार्य जगताप सर, मरावडे सर, महादेववाडी शाळेचे कापसे सर, वैजनाथ शाळेच्या रोहेकर मॅडम, चिल्ले पोलीस पाटील श्री महाडिक, वैजनाथ पोलीस पाटील श्री मनोज सावरकर उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.